Shadow Breakers. Shadow. Shadow.
नमस्कार मित्रांनो, मी vishrant kamble Shadow Breaker या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करत आहे. आणि आपण आता आलो आहे सातेरीवरती. सातेरीवरती आल्यानंतर आपण एकवीस फडे एकवीस फडे नागाच्या इथं आलो आहे मंदिराजवळ. तिथून पुढे जाणार आपण सातेरी मंदिरच्या इथे आणि त्याच्या पुढे जाणार आपण महादेवाचं मंदिर. तर या रोडवरती आपण आलो आहे आणि आमच्यासोबत आहेत गणेश सर. गणेश सर, आम्ही दोघंजण आलो आहे. तर चला तुम्हाला दाखवतो. कोल्हापूरपासून सातेरी हे चाळीस किलोमीटर अंतरावरती आहे. त्याला जाण्याचा मार्ग बालिंगे फाटा, कसबा बीड, बीडशेड आणि सातेरी. तुम्ही विचारात गेला तरी तुम्हाला समजेल. जाताना निसर्गरम्य हिरवं वातावरण एकदम मस्त आणि सुंदर वाटतं आणि पूर्ण चढती लागते जाताना. पूर्ण एकदम अशी पूर्ण चढती आहे, डोंगरावरती आहे हे मंदिर. सातेरीला चाललो आहे आपण. तर सातेरी देवीचे मंदिर हे डोंगरावरती आहे आणि महादेवही तिथेच आहेत. तर आपण चाललो आहे तिथे. तर हा बघा महादेव जे आहेत ज्या डोंगरावरती, ते डोंगर तुम्हाला दाखवतोय. तिथं आपल्याला जायचं आहे. तर आपण निघालोय तिकडे. तर आलोय आता आपण जवळ. तर इथून आल्यानंतर जरासं पुढे एक नागाचं मंदिर आहे प्राचीन काली. हे बघा जागृत देवस्थान, एकवीस फडीचा नागदेवता असा आहे. तर इथं आतमध्ये गेल्यानंतर इथेच आहे आणि पुढे आल्यानंतर हा झेंडा दिसेल तुम्हाला लावलेला. तर हे तुम्हाला घर नाही आहे, तर हे ते मंदिर आहे प्राचीन काली. आणि जाण्याचा मार्ग पण असा निसर्गरम्य वातावरणात होता. एकदम एकदम फिलिंग एकदम भारी वाटायला. ते डी डी एलचे फिलिंग हो का, दिल तो पागल हे या अशा टाईप फिलिंग होती एकदम. आणि पुढं आलो आम्ही चालत, तर बघतो तर एक घरासारखं हे होतं. मग लांबून समजतं आपल्याला की घर आहे, पण हे मंदिर आहे नागदेवताचं. तर बघा हे कसं आहे, दाखवतो तुम्हाला. दरवाजा बंद आहे आणि एकवीस फडीचा नाग बघा, पूर्ण दगडामध्ये कोरलेलं बांधकाम आहे आणि या दगडामध्ये ते नागांचे एकवीस असे फण आहेत बघा. तर हे एकवीस फडी नागाचे मंदिर. हे कुटुंब होतं, त्याच्यामध्ये नवरा बायको आणि त्यांची सात मुली होत्या. कालांतराने त्याची बायको वारल्यानंतर सात मुलींना कसं सांभाळायचं हे त्याला अवघड झालं. त्यांनी सात मुलींना घेऊन त्या डोंगरावरती आला व एका ठिकाणी त्यांना सगळ्यांना बसवले. त्यांना सांगितले मी तुम्हाला खाया घेऊन येतो व तो निघून गेला. रात्रभर त्या मुली जशा रडत होत्या, तर या जमिनीने त्यांना स्वीकारलं आणि त्यांना त्या सात मुलींना दगडामध्ये रूपांतर करून त्यांना इथे हे केलं. त्याच्यामुळे ह्या इथे सातेरी असं नाव पडलं. या सात मुलींना मिळून सातेरी नाव असं पडलं. इथं आल्यानंतर बघितलं आम्ही तर इथे एक पालखी आली होती नवरात्रीच्या वेळी. नवरात्रीचे आगमन येणार ना आता, त्याच्यामुळे पालखी आली होती. आणि आतमध्ये हे बघा, हे जे सात दगड दिसत आहे, जे मुला मुलींचं रूपांतर झाले देवीमध्ये, त्या सात देवी, त्या देवीच्या नावाने हे पडले.
मंदिराचे बांधकाम हेमाडपंथी बांधकाम आहे आणि हे तुम्ही जे बघताय ते प्रत्येक द दगडाचे आकार वेगवेगळे आहेत. तर त्या सात बहिणींचे अंतर वयामध्ये असलेले त्याप्रमाणे ते दगड आहेत. आणि या देवीला कोल्हापुरी चप्पल वाहिले जातात. आपल्या मनातल्या इच्छा मागून त्या पूर्ण झाल्यानंतर कोल्हापुरी चप्पल वाहिणे हे इथं पवित्र मानलं जातं. तर चला ऐकूया तुम्हाला की हे कसं आहे ते तुम्हाला ऐकवतो तो.
ते चप्पलचं काय मामा, चप्पल ठेवल्यात लहान
ते आपण ना वावलेलं असते काय तरी तुमचं काय तरी असते किंवा काय असते, माझं चांगलं होते म्हणून चांगलं झाल्यापासून म्हणून वावायचं हो.
मागून घ्या. हां हां, ते सातच हे करावं लागतं ते सात जण.
आणि होय, सात आणि सात झाडं हो. आणि त्यांच्या वट्या भरायच्या, तुमच्या येथील सात भरा नाही ते एक भरा. साहेब.
या डोंगराला सातेरी नाव कसं पडलं हे तुम्हाला समजले असेल. तर आता आपण चाललोय सगळ्यात मोठ्या डोंगरावरती, जिथे महादेवाचं वास्तव्य आहे. तर वरती आलो आपण आणि वरतून बघा पूर्ण दृश्य कसं दिसतं. इथं पहिला गाड्या पार्किंग केल्या, जरा पुढे गेलो. पुढे गेल्यानंतर पा शिडी होती वर जायला आणि पुढे गेल्यानंतर एक पाच ते सहा फुटी नंदी होता. तर हे बघा पूर्ण दगडाच्या ह्याच्यामध्ये असलेला हा नंदी आहे. वरून पण असा दिसतो नंदी. तर चला म्हटलं आपण पुढं जाऊया. मग पायऱ्यावरून चढत चढत, जास्त पायऱ्या नाही, थोड्याच पायऱ्या आहेत. आल्यानंतर डाव्या हाताला एक विहीर आहे. ही प्राचीनकालीन विहीर आहे, तीस ते चाळीस फूट आहे आणि खाली जाण्यासाठी ह्याला पायऱ्या आहेत. सहसा कोण जात नाही आणि इथे जाण्यास मनाई आहे. तर ही विहीर आहे. तर वरती जाऊया म्हणलं. आमच्या मित्राला फोन आला घरातून, त्यामुळे म्हटलं आपला आपण पुढं जाऊया म्हणलं गडबडीत. आणि बघा पाठीमागचा नजारा कसा आहे, विषय हार्ड आहे हे नजारा. हे पूर्वपैकी तर घंटा वाजवून आतमध्ये मंदिरात प्रवेश करायचा. आणि आतमध्ये बघा हा छोटा नंदी आहे सुरुवातीलाच. आणि वातावरण इतकं शांत आणि इतकं गार आहे आणि वारा एकदम वाहतोय जोरात. तर श्री शंभू महादेव मंदिर सातेरी डोंगर. तर हे जे पांढरा कलर दिसतोय दगडांमध्ये, असं वाटतंय की जेणेकरून बर्फामध्ये वास्तव्य केलेलं आहे. तर असं हे मंदिर आहे एकदम. आणि इथं आल्यानंतर ना एकदम शांत वातावरण वाटतं, मन प्रसन्न होतं. आणि मंदिराच्या पाठीमागे गेल्यानंतर हा बघा हा कळस आहे मंदिराचा. आणि पाठीमागून मंदिर असं दिसतं, पाठीमागच्या बाजून पूर्ण दगड लांबून पूर्ण पांढरं दिसतं. आणि आता मंदिराच्या जर आपण दुसरी साईड दोन वाट आहे, आपण पुढच्या वाटेतून आलोय, तर ही एक वाट आहे दाखवतो तुम्हाला. इथून पण आत आलं जातं. तर खालीन आपण त्या रोडवरून आलो आहे आणि आपण डायरेक्ट मेन रोडवरून आत आल्यामुळे त्या साईडनं आलो. तर हे मंदिर बघा कसं दिसते, पूर्ण गुहेच्या स्वरूपात हे मंदिर आहे. आणि हे आश्चर्य म्हणजे डोंगरावरती एवढ्या, मी पण म्हटलं जरा आत जाऊन महादेवांचं दर्शन घेतो म्हणून आत गेलो. आणि आत गेल्यानंतर इतकं गार वाटत होतं, शांत. तर तुम्हालाही मी दाखवणार आहे आतमध्ये पूर्ण संपूर्ण गुहेमध्ये देवाचं दर्शन करून देणार आहे तुम्हाला मी.
आणि हे बघा, आपण आता आलो आहे मंदिरामध्ये. तर हे बघा मूर्ती आहे, पाठीमागे त्रिशूळ अडकवलेलं आहे आणि या शिवलिंगाला गुंडाळलेली एक वेटोळा घातलेली पितळेची सापाची मूर्ती आहे बघा, दोन आहेत आणि एक मेन वेल आहे. त्याच्या बाजूला दुसरे एक दरवाजा आहे छोटा असा गुहेमध्ये. तर पार्वती मंदिर, गणेश मंदिर असं लिहिलेलं आहे. तर संगमरवरी दगडामध्ये असलेला हा छोटा गणपती आहे. तर हा बघा एकदम लहान असा. आणि या ह्याच्यात गुहेला दोन वाटा आहेत, एक बाहेर जाण्यासाठी, एक आत येण्यासाठी. आत आल्यानंतर महादेव आपला गणपतीचं दर्शन झाल्यानंतर ना आता आलो आपण सातेरीच्या डोंगरावरती. पार्वती माता, आदिशक्ती पार्वती माता ह्या देवीची मूर्ती आहे आणि पाठीमागे त्याचे चित्रफलात केलेले आहेत. आणि मंदिरामध्ये कितीही बाहेर ऊन असलं तर आतमध्ये गार राहतं. तर आम्ही बसून जरा इथं मन मोकळं केलं, जरासं शांत वाटत होतं. आणि इकडं लाईटचं काम, पाण्याचं काम चालू होतं, कारण की नवरात्री आहे तर मंदिर धुवायचं आणि सजावटीचं काम चालू होतं. आणि वरून बघा दृश्य कसं आहे. खाली आल्यानंतरनं पाणी चढवत होते वर मंदिर धुण्यासाठी. तर मित्रांनो, सातेरीला आल्यानंतरनं हे तिन्ही बघा आणि व्हिडिओ कसा आवडला असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. सातेरी देवी महादेव मंदिर आणि एकवीस पडी नागाचं मंदिर.
Shadow Breakers. Shadow. Shadow.